तर इथपर्यंत लक्षात आलेलं असावं तुमच्या. मग हे सांगत असताना, अभंग लिहित असताना ते ऐकतं बरं का समोर बसलेलं महाराज, ठीक आहे, राम नाम स्मरा का नुसतं नाम स्मरा याचा आम्हाला फायदा काय? तर हा फायदा अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे कोटी कुळी ती पुनीत, तुका म्हणे कोटी कुळी ती पुनीत,
तुका म्हणे कोटी कुळी ती पुनीत, तुका म्हणे कोटी कुळी ती पुनीत,
तुका म्हणे कोटी कुळी ती पुनीत, तुका म्हणे कोटी कुळी ती पुनीत,
तुका म्हणे कोटी कुळी ती पुनीत,
तुका म्हणे कोटी कुळी ती पुनीत. फायदा सांगितला, एक कुळ नाही, कोटी कुळ. आलं का लक्षात? आणि हे जर नाही केलं तर पुत्र असून सुद्धा उपयोग नाही. लक्षात ठेवा, थोडे पुत्र होते का हो त्या धृतराष्ट्राला? किती पुत्र होते हो? 100 पुत्र होते. पण या सर्व पुत्रांनी कौरव कुळाचा नाश केला बरं का, लक्षात ठेवा. कुळ पूर्णपणे संपवलं. सारस नावाच्या बरं का राजाला 7000 पुत्र होते, पण सगळे उन्मत्त, सर्व वंश कुळच्या कुळ बुडा. जाऊ द्या, बाकीचं जाऊ द्या. तुम्ही आम्ही ज्या भगवान श्रीकृष्णांची आराध्य दैवत म्हणून पूजा करतो, ज्या यादव कुळामध्ये भगवान श्रीकृष्णांनी जन्म घेतला, त्या यादव कुळाचा सुद्धा पूर्ण नाश एका उन्मत्त मुलामुळे. लक्षात ठेवा, त्या मुलाचं नाव आहे सांब. जांबवती आणि कृष्ण यांच्यापासून निर्माण झालेला तो सांब. आणि त्यांनी लक्षात ठेवा, हे असलं काय पिंड नामकन तमकन ऋषी वगैरे, दुर्वास ऋषीची चेष्टा करायला गेले ते. कुणाची? दुर्वास ऋषीची. अहंकाराने गच्च भरलेलो, बाईचं सोंग घेतलं आणि इथं असं हा आणि गरोदर आहे म्हणून दुर्वास ऋषींच्या पुढे गेल्यानंतर सांगा म्हणले महाराज, मला मुलगा होईल का मुलगी होईल?
आता दुर्वास ऋषी म्हणजे दुर्वासच होते. नुसतं नाव ऐकलं तरी सुद्धा ध्यानात आलं का तुमच्या? हा, समोरची व्यक्ती. आणि ह्यांची चेष्टा त्यांनी केली. भगवान परमात्म्याचा पुत्र, त्याला सुद्धा शाप दिला. आलं का लक्षात? की ह्यात मुलगा बी नाही, मुलगी बी नाही, ह्यात मुसळ जन्माला येईल. नीट लक्ष द्या. होय का? शापाप्रमाणे मुसळ जन्माला आलं हो, आणि ते तुझ्या कुळाचा नाश करील. मग हे नाश करणार आहे का? तुकडं तुकडं केलं त्या मुसळाचं, टाकलं समुद्रात. ध्यानात आलं का तुमच्या? त्याच्यापासून मुसळी नावाची वनस्पती निर्माण झाली. कुठली? हा. आणि त्या मुसळीची पानं खाऊन सगळे यादव धुंद झाले आणि एकमेकावरती हा भांडण करून करून हा दिलेला गांधारीनं श्राप आहे बरं का, लक्षात ठेवा. देवा, तू भावाभावामध्ये भांडणं लावलीस आणि माझ्या कुळाचा पूर्णपणे नाश केला, तुझ्या कुळाचा सुद्धा नाश. हा कथा सर्वांना माहिती. हे जर नाही केलं, हे श्राद्ध पिंडदान हे नाही केलं तर वास्तविक पाहता प्रमाणच असं आहे. पिंडदान पिंडी ठेविले करुणा, पिंडदान पिंडी ठेविले करुणा,
पिंडदान पिंडी ठेविले करुणा, पिंडदान पिंडी ठेविले करुणा,
पिंडदान पिंडी ठेविले करुणा, पिंडदान पिंडी ठेविले करुणा,
पिंडदान पिंडी ठेविले करुणा, पिंडदान पिंडी ठेविले करुणा.
तिळी तिळवण मुळत्रयी, तिळी तिळवण मुळत्रयी, आ आ आ तिळी तिळवण मुळत्रयी, मुळत्रयी, सारीले संकल्प एकाची वचने, सारीले संकल्प एकाची वचने. नाही आलं मागं म्हणायला तरी चालतं.
पिंडदान पिंडी ठेविले करून, पिंडी ते ब्रह्मांडी. लक्षात आलं का तुमच्या? आणि तो 17 तत्वांचा हा देह आज 10 वाजून 17 मिनिटापासून ते 12 वाजून 35 मिनिटं या कालावधीमध्ये हे चिंतन, सर्व चिंतन ते ऐकतेत, लक्षात ठेवा. ते सध्या हजर आहे तिथं. आणि असं प्रत्येकाच्या बाबतीत घडणार आहे. तुम्हाला सांगू का, जर असं तुम्हाला कोणी विचारलं, महाराज रात्रंदिवस तुम्ही त्या वारकरी संप्रदायामध्ये असता, जगात सत्य काय तेवढं सांगा बरं बघू. नाही तर जगात सत्य लक्षात ठेवा, मृत्यू, मरण. आलं का लक्षात? नाम तर अखंड चिंतन चालूच आहे हो. ते कधी संपणार आहे का? नाही ना. ज्या नामाने तुम्ही आम्ही तरतो. बरं, हे सांगितलं तुम्हाला, भूतकाळात गेलेल्या व्यक्तीपासून काय फायदा होतो, आलं का लक्षात? पिंडदान केल्याने किंवा हा कार्यक्रम केल्याने, बरं त्याला कीर्तनच कशाला ठेवायला पाहिजे नाही? काय एकट्याने केलं तर नाही का भागत? तो स्वार्थ झाला. आलं का लक्षात? पण मनुष्य हा स्वार्थ आणि परार्थ. कीर्तन का ठेवलं पाहिजे आहे त्याचं कारण आहे, लक्षात ठेवा. इथं येऊन बसलं की काय होतं? कीर्तन चांग, कीर्तन चांग, कीर्तन कीर्तन चांग, कीर्तन चांग.
विजय साहेबांना असं नाही वाटलं की कशाला उगाच खर्च करत बसायचं, कशाला सगळी लोक बोलवायची, प्रदर्शन घडवायचं, असं नाही. या हेतूने त्यांनी केलेलं हे नाही. मलाही भगवंताचं नामस्मरण करत करत परार्थ कोणता, जे ऐकायला येणार आहेत, आलं का लक्षात? त्या कीर्तनामध्ये त्यांचंही अंग कसं होतं, हरिरूप. आणि त्यांच्याकडूनही, फक्त माझ्याकडून एकट्याकडून नाही, ह्याला संस्कार म्हणतात बरं का, लक्षात ठेवा. घरामध्ये कुळामध्ये असलेले संस्कार, जी व्यक्ती गेली त्या व्यक्तीनं घडवलेले हे संस्कार आहेत. विठ्ठल. नाही तर तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो मी. मुंबईमध्ये चौथ्या मजल्यावर एक शेठजी राहत होते. कितव्या मजल्यावर? चौथ्या मजल्यावर शेठजी राहत होते. आणि एक भिकाऱ्याचं पोरग भीक मागायला चौथ्या मजल्यावर गेलो. विठाला विठाला, पाठीमागं उन्हात बसलेली लोक, पाठीमागं उन्हात बसलेली लोक, पुढे या, इथं जागा पुढं. ए, पुढं चला. विठाला, विठाला, विठाला. चौथ्या मजल्यावर भीक मागायला गेलो, जाडजूड चांगला माणूस होता शेठजी. आणि म्हणले, अरे खाली लोक भीक मागतात म्हणून मी वर चौथ्या मजल्यावर राहिलोय म्हणले, तरी तो इथपर्यंत आला वय म्हणले. नाही म्हणले, काय देणार म्हणले, तुम्ही काय देऊ नका म्हणले, पण ते हसू लागला. हा, नाही देत म्हणलं तरी तू हसतोयस म्हणले, तुझ्या हसण्याचं कारण काय तेवढं सांग म्हणले. नाही म्हणले माऊली, तुम्ही इतकं जाडजूड, हा हा मग तुम्ही इतकं जाडजूड, अरे पुढं बोल की. नाही म्हणले, तुम्ही इतकं जाडजूड आणि त्या लोकांनी तुम्हाला खाली कसं न्यायचं ह्याच्यासाठी मी हसतोय. काय नाही, शेठजीला राग आला, तुम्हाला सांगतो, धरला आणि खोलीत कोंडून ठेवलं.
मग आता ही बाकीच्यांनी सांगितलं त्याच्या आईला जाऊन, लक्षात आलं की तुझं पोरगं कोंडून ठेवलं, तुझं पोरगं कोंडून ठेवलं. आई आली पळत तन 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 करत. काय झालं शेठजी, काय झालं शेठजी? हे तुझं पोरगं नालायक म्हणले, तुम्ही एवढं जाडजूड आणि तुम्ही खाली चार माणसांना तुम्ही जाऊ शकत नाही आणि तुम्हाला नेणार कसं हे म्हणून हसतंय. का म्हणले त्या पोराच्या नादी लागताय म्हणले, नाही तसं नेता आलं तर तुकडं करून नेता येईल. ध्यानात आलं का? तू बी म्हणली शाणी आहेस म्हणली, हा तिला बी कोंडून टाकलं. मग नवरा आला संध्याकाळी. काय नवरा म्हणला, काय काय झालं, काय काय नाही म्हणलं, अशी अशी म्हणती बायको तुमची, अशी अशी म्हणती. बायांची अक्कल म्हणली, कशाला नादी लागताय तुम्ही महाराज? आणि पोरगा असं असं म्हण, लहानच पोरगा आहे, कशाला नादी लागता? एवढं करण्यापेक्षा ही बंगलाच पेटवून दिला तर. हा, ही असे लक्षात ठेवा, पुत्र काय करतात, असे पुत्र काय करतील सांगा बरं बघू. हा, ऐसे पुत्र लक्षात आलं, कुळी जर होत असतील तर जगद्गुरु तुकोबारायांचं प्रमाण आहे बरं का, याला लक्षात ठेवा. ऐसे कुळी होती पुत्र, लक्षात आलं का तुमच्या? बुडवती पूर्वजया, असे पुत्र पूर्वजाला बुडवून टाकतात. लक्षात ठेवा, हा विधी केल्यामुळं आपल्या बरोबर इतरांचाही लाभ व्हावा यासाठी हे कीर्तनाचं आयोजन. लक्षात आलं तुमच्या? मग आता पुन्हा ते ठीक आहे, त्यांना फायदा झाला, त्याचा आम्हाला काय फायदा? त्याचं उत्तर अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये.
तयाच्या चिंतने निरसल संकट, तयाच्या चिंतने निरसल संकट,
निरसल संकट,
तयाच्या चिंतने निरसल संकट, तयाच्या चिंतने निरसल संकट,
तयाच्या चिंतने निरसल संकट,
तयाच्या चिंतने निरसेल संकट. आलं का लक्षात? हे केल्यामुळं गेलेला जीव आहे त्यांना तर उन्नती होतेच. लक्षात आलं का? कारण 365 दिवस पूर्ण झाल्याशिवाय हा कार्यक्रम जर नाही केला तर आपले वडील ज्या योनीमध्ये जाणार आहे, लक्षात आलं, तिथे त्यांना सद्गती मिळणार नाही. कुठल्या योनीत जाणार, त्यांचा मार्ग आजच्यापासून पुढे चालू झाला. आज तुम्ही लक्षात ठेवा, शेवटचा नमस्कार आहे बरं का. पिंडदान पिंडी ठेविली करुनी, आता माझा नमस्कार शेवटचा. त्या अभंगाचं शेवटचं चरण हे. हा शेवटचा नमस्कार आमचे विजयराव ढेरे आणि त्यांच्या कुटुंबातर्फे हा शेवटचा, लक्षात आलं का तुमच्या, नमस्कार त्यांना करण्याकरता हा शेवटचा नमस्कार जर केला तर पुढं गेलेले जे 17 तत्वांनी मिळणारा देह आहे तो योग्य योनीला सद्गती त्याला प्राप्त होते. आणि आपला फायदा काय, तर आपला फायदा हा आहे तयाच्या चिंतने, लक्षात आलं का तुमच्या, निरसेला संकट. आयुष्यामध्ये किती संकट येतात हो. हा? अचानक घरातली व्यक्ती दगावते, अचानक दारात बांधलेलं जनावर दगावतं, काहीच कारण नसतंय, बापलेकात भांडणं लागते ती. नाही केलं तर सांगतोय काय घडतं. अहो काय काय ठिकाणी ती वर्ष श्राद्ध जाऊ द्या, तिसरा सुद्धा होऊ देत नाही तो, तवर वाटण्या स्वरूप. मग आता ती कुटुंब हे जर कार्य नाही केलं तर मग तिथं पुन्हा मनाचंच अमक्यानं केलं, तमक्यानं पित्र घातली असतील आणि त्याच्यामुळे हे असं होतंय. असं नसतंय. आपणच आपल्या अधोगतीला कारणीभूत असतो, शिवाय आपणच आपल्या प्रगतीला कारणीभूत असतो. फक्त आपण कोणत्या मार्गाने चालावं हे सांगण्यासाठी आजचा कार्यक्रम असतो. विठ्ठल. त्या लोकांना तुम्ही वेदांत सांगत बसला, तिकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी सांग, सासू सासऱ्याच्या गप्पा, त्याचं विनोदन. अरे ज्यासाठी कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचं निमित्त काय? आणि असले प्रकार अलीकडे जास्त झालेत बघा. ध्यानात आलं का तुमच्या? खरं काय आहे, का करायचं हे? तर गेलेली व्यक्ती त्यांचाही उद्धार व्हावा, लक्षात ठेवा. आणि आपल्यालाही आयुष्यामध्ये आलेली संकट, आलं का लक्षात? मग संकट वेगवेगळ्या प्रकारची येतात आणि ही संकट जाण्यासाठी लक्षात ठेवा काय करावं लागतं.
काय करावं लागतं? नामस्मरण करावं लागतं. लक्षात येतंय ना तुमच्या? अहो कळतंय का सर्वांना? हा, मग बरेच जण म्हणतील कोणतं नामस्मरण करायचं? मी सांगतो, सर्वांना हात दिलेत बरं का देवानी, हाताने टाळी आणि मुखाने नाम, तर इथं आलेल्याचा उपयोग आहे. आलं का लक्षात? विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, मोठ्यांदा मोठ्यांदा विठोबा रखुमाई, जय जय पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव. हे ढेरे कुटुंबियांना घडवायचं होतं. लक्षात आलं का तुमच्या? फक्त मीच नाही नामस्मरण करणार, तर माझ्या बरोबर अनेक समाजामध्ये लोकांना विचार करावयास लावण्यासाठी आणि योग्य नाम घेण्यासाठी, कोणता विचार आणि कोणतं नाम घेण्यासाठी या अभंगाचं पहिलं चरण.
सारासार विचार करा उठावो, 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 सारासार विचार करा उठावो. नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे, तयाच्या चिंतने निर्भेल संकट, तयाच्या चिंतने निर्भेल संकट.
नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे, तयाच्या चिंतने
संकट,
तयाच्या चिंतने टळतील संकट.
सारा सार विचार करा उठा उठी, सारा विचार उठी, करा उठा
करा उठावो, सारासार विचार करा उठावो, सारासार विचार करा उठावो.
नाम धरा कंठी विठोबाचे, कोणता विठोबाचे नाम धरा कंठी विठोबाचे, विठोबा, विठोबाचे नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबा.
तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट.
नामधरा कंठी विठोबाचे,
फुलं वाटून घ्या, फुलं.
नामधरा कंठी विठोबाचे, नामधरा कंठी विठोबाचे, नामधरा कंठी विठोबाचे, तयाच्या चिंतने
निरसेल संकट.
नाम धरा कंठी विठोबाचे. आ आ आ आ नाम धरा कंठी विठोबाचे, विठोबा, विठोबाचे. नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे. तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट.
कोणतं नाम घ्यायचं बरं, हे सुद्धा नाम तयाच्या चिंतन, तयाच्या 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 चिंतने म्हणजे कोणाच्या चिंतने? या प्रश्नाचं उत्तर मी सांगितलं, नामाधरा कंठी विठोबाचे. मात्र त्याच्यासाठी काय पाहिजे आहे? काय पाहिजे आहे? हा, भाव पाहिजे आहे. चरण शेवटचं बरं का, लक्षात ठेवा. भावे गाता गीत विठोबाचे. मग हे काय कधीतरी का? कधी कधीतरी नाही हो, कधीतरी नाही. मग घरी हाची नेम कसा अहर्निशी. सगळे उत्तरार्ध बघा चरणाचे ध्यानात आलं का तुमच्या? नाम कुठलं कंठात धरायचं? विठोबाचं. मग ते कसं धरायचं ते बी सांगितलं. भाव असणं आवश्यक आहे. मग किती वेळा? अहर्निशी म्हणजे रात्रंदिवस. आलं का लक्षात? त्याला खंड पडू द्यायचा नाही. आणि माझ्या माता भगिनींनो, असं ढेरे समाजाच्या वतीनं मी विनंती करतोय, आलं का लक्षात? तुम्ही हे नाम कंठी धरा आणि याचा विचार करा, कारण ते नाम सारात सार आहे. आता इथून पुढे भरपूर बोलता येण्यासारखं आहे, परंतु वाढवत नाही. माझ्या मते फुलं पोचलेत का सर्वांना?
ज्यांनी ही परंपरा, वंश परंपरा घालून दिली, लक्षात ठेवा, त्या संत महात्म्यांचं एकदा नामस्मरण जोराने करणं आवश्यक आहे. ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
महाराज ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, माऊली, ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
जे जिवंत असताना लक्षात ठेवा, जी व्यवहारामध्ये चांगली व्यक्ती वागते ना, त्या व्यक्तीला पहिला त्रास होतो बरं का, लक्षात ठेवा. ज्या अर्थी आपणाला संकट येतात त्या अर्थी लक्षात ठेवायचं की आपली देवानी निवड केलेली आहे. कशासाठी? ह्याच्यामध्ये किती सहनशीलता आहे, आलं का लक्षात? आपल्यावर जेवढी संकट जास्त तेवढं लक्षात ठेवायचं, आपण या जगामध्ये चांगलं कार्य करतो. आलं का लक्षात तुमच्या? हा, अहो बाबळीच्या झाडाला कोण दगड मारेल का? लक्षात आलं? आंब्याच्या झाडाला दगड, पण आंब्याच्या झाडासारखी आपली वृत्ती ठेवायची. दगड आंब्याच्या झाडाला जरी मारला तर ते झाड आंबाच देतं. ध्यानात आलं का तुमच्या? ती वृत्ती आपल्या अंतःकरणात असावी. आणि लक्षात ठेवा, हे तीन दैवत, एक पितृदेव, एक दुसरा ग्राम.